बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेगाव दुमाला येथे गोव्याची दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, दोघांना पोलीस कोठडी. पंढरपूर, महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली गोवा बनावटीच्या दारू साठ्यासह सुमारे 2,48,600 रुपये किमतीचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने जप्त केला. गुरुवारी दुपारी शेगाव दुमाला हद्दीत ही कारवाई करून दोघांना अटक करण्यात आली. बालाजी विश्वनाथ चौरे, वयवर्ष 29, राहणार पेनूर, तालुका मोहोळ आणि आकाश राजकुमार बनसोडे, वयवर्ष 24, राहणार बेंद वस्ती, कासेगाव अशी अटक झालेल्या दोघांची नावे आहेत. न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापे टाकण्यात येत आहेत. या अंतर्गत पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी शेगाव दुमाला गावाच्या हद्दीत सदरची कारवाई केली. दोघांकडून दोन मोटारसायकली, गोवा बनावटीच्या विदेशी दारूच्या 60 बाटल्या, एक मोबाईल असा एकूण 1,76,600 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपासात सदर दोघांनी कासेगाव हद्दीतील कालच्या बाजूला काटेरी झुडपात लपवून ठेवलेल्या गोवा विदेशी दारूच्या 120 बाटल्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत 1,08,000 किमतीची गोवा दारू, दोन मोटारसायकली, एक मोबाईल, प्लास्टिक बूच असा एकूण 2,48,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके आणि वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली. सहा विशेष पथके तैनात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कर्नाटक राज्याच्या सीमेवर तपासणी नाके उभारण्यात आले असून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. आचारसंहिता कालावधी दरम्यान अवैध दारूवर कारवाईसाठी विशेष सहा पथके नेमण्यात आली असून एक शीघ्र कृती दलही नेमण्यात आला आहे. अवैध हातभट्टी दारू निर्मित, वाहतूक, विक्री तसेच बनावट आणि परराज्यातील दारू याबाबत माहिती मिळाल्यास विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन अधीक्षक नितीन धार्मिक यांनी केले आहे.